नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपलं छत्रपतीपुरम ओरिसातून आपल्याशी संवाद साधत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या 3 महिन्यापासून जो धनंजय मुंडे यांच्या विरोधात जोरदार त्यांच्या राजीनाम्याची मागणी होत होती, ती मागणी आता आज पूर्ण झाली आहे. आज सकाळी 11च्या दरम्यान अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांनी राज्यपाल भवनावर जाऊन राज्यपालांना आपला राजीनामा सादर केला. मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय Santosh Deshmukh यांची जी निर्घृण हत्या 9 डिसेंबरला करण्यात आली होती, त्या हत्येमागे dhananjay mundhe यांचाच हात आहे असा मस्साजोगकर असो, <clears throat> आष्टीचे आमदार सुरेश धस असोत, अंजली दमानिया असोत, संदीप क्षीरसागर असोत, आमदार प्रकाश सोळंके असोत की राजेंद्र रोहित पवार असोत, त्यांची गेले 3 महिने सतत त्यांच्या मागं मागणीच होती. नैतिकता म्हणून dhananjay mundhe यांनी राजीनामा द्यावा असं अनेक म्हणत होते, पण नैतिकता म्हणजे काय असते हेच जे dhananjay mundheला माहीत नाही. त्यामुळं त्यांनी आपल्यावर थेट आरोप नाहीत, आपला थेट त्या प्रकरणात संबंध नाही, त्यामुळं आपण राजीनामा देणार नाहीत. त्यांचे पक्षाचे प्रमुख असलेले आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हीच भाषा बोलत होते आणि त्यामुळं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनाही त्यांचीच री ओढावी लागत होती. मात्र गेल्या 2-3 दिवसापूर्वी प्रत्यक्ष घटनेच्या दिवशीचे फोटो, व्हिडिओ समाज माध्यमावर व्हायरल झाले आणि एकच गदारोळ उडाला आणि स्वपक्षीय नेत्यासह विरोधी पक्ष नेत्यांनी dhananjay mundheंवर अगदी आरोपाची राळ उठवली आणि मग त्यातून त्यांनी काल राजीनामा दिला आहे. <clears throat> ही माहिती सकाळी 10:15च्या दरम्यानच आमच्या आपल्या भारत भ्रमण यात्रेत कळाली आणि राजीनामा दिल्याचं पण <clears throat> स्पष्ट झालं. विधानसभेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असून आज दुसरा दिवस आहे. अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राज्याचा अर्थसंकल्प आज सादर केला आहे. आता तो कसा आहे, काय आहे हे लवकरच समजत येईल. आज भारत भ्रमण यात्रेची सुरुवात आपण राजमहेंद्रीतून सुरू केली आणि आत्ता आपण छत्रपती पुरमपर्यंत आलो आहोत, ओडिसातील ते हा जवळपास 300 किलोमीटरचा प्रवास झाला. या प्रवासात पिठापुरमला जाऊन दत्तात्रय जींचं दर्शन घेतलं, पिठापुरम पाहिलं. त्यानंतर रस्त्यात <clears throat> जो आंध्रातील शेवटचा जिल्हा आहे श्रीकाकुलम, त्या जिल्ह्यातील मदपम टोलगेट या ठिकाणी राजस्थानी धाब्यावर आम्ही जेवण केलं. जेवण अगदी सुंदर असं दिलं होतं आणि याच धाब्यावर उमरग्यातील चार पाच युवकांची पण आमची भेट झाली. हे युवक उमरग्याहून कलकत्त्याला जाणार आहेत. त्यात काहींचे <clears throat> event management वगैरे असे व्यवसाय आहेत आणि त्याच्या खरेदीसाठी ते तिथे जात आहेत. त्यांची भेट झाली, त्यामुळं <clears throat> आनंदच झाला. त्यांना मी लिहिलेलं लोकसभेतील मराठवाडा हे पुस्तक पण भेट दिलं आणि त्यांचा फोटोही आपण घेतला असून तो यात आपण दाखवणार. <clears throat> आता छत्रपूर येथून आम्ही पुढं 9:30पर्यंत रात्री प्रवास करणार आहोत. समजा त्या काळात मार्गात कुठला अडथळा नसला आणि पुरी घावली तर पुरीत मुक्काम होईल किंवा त्या अलीकडं कुठं तरी. आजच्या प्रवासात काढलेले व्हिडिओ, फोटो यासोबत जोडत आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद. जनावरांची कळप शेतात चरताना दिसतात. म्हशीची संख्या मोठी आहे, तर मागच्या ह्याच्यात आपल्याला मेंढ्याच मेंढ्या सर्वत्र पाहावयास मिळतात. आंध्र प्रदेश राज्याचा प्रवास आता संपत आला. आता आपण जवळपास ओरिसा राज्यात प्रवेश केलेला आहे. देशाच्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं हे मूळ राज्य आणि या राज्यात जगन्नाथपुरी, कोणार्क अशी मंदिरं, अनेक अभयारण्य, पक्ष्यांचं वेगळं असं एक अभयारण्य असलेलं हे राज्य. राज्याची भाषा ओडिशी आहे. पूर्वी या राज्याची राजधानी कटक ही होती आणि ती आता भुवनेश्वर झाली. भुवनेश्वर झाली आहे, त्यालाही अनेक वर्ष झाली. येथीलही पिकाचा पॅटर्न आंध्रसारखाच दिसून येतो, पण इकडं दूरचे दूर असं सपाट शेती असल्याचे आपण पाहिलं. एकंदरीत या प्रवासात आपण भारत आणि ऑस्ट्रेलिया दोन जागतिक संघातील उपांत्य सामन्याचाही पण अनुभव घेत आहोत. भारताला आता किती रन बनवावं लागतील हे 5-10 मिनिटातच आता स्पष्ट होणार. हे दोन राज्याच्या सीमेवरचा जो सीमा नाका त्यावर थांबलेली वाहनं दिसतात. हे अन्नावरम आणि पिठापुरम या परिसरातली शेती, भात शेती, त्याचबरोबर माडाची मोठी बन असं इकडचं हे आहे. माड म्हणजे नारळाची झाडं. हैदराबाद ते कोलकाता या महामार्गावर 14 किलोमीटर आत पिठापुरमच्या दत्तात्रयाच्या भेटीसाठी आपल्याला जावं लागतं आणि मग तिथं अगदी अरुंद गोळीगोळीत असलेल्या दत्तात्रय मंदिरात आपण जातो, त्यांचं दर्शन घेतो आणि परत पुढं जगन्नाथपुरीकडं प्रस्थान करतो. हायवे हा तसा फार रहदारीचा आहे. पहाटेपासूनच म्हणजे 24 तास या हायवेवर कायम रहदारी असते. त्यामुळं धोक्याचं या हायवेवर काही कारण नाही आणि घाबरायचंही आपण काही कारण नाही. आपण अजूनही तेलंगणाच्याच ह्याच्यात आहोत. धर्मावरम जिल्ह्याच्या ह्याच्यात आता आपण पुढं मग ओरिसात प्रवेश करणार.